नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 8 एप्रिल. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. आणि सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय कालचा प्रश्न, आर्थिक वर्ष 24-25 मध्ये जीएसटी संकलनात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य प्रथम क्रमांकावर आहे. आजचा पहिला प्रश्न, तांजावूरची कुंभकोणम सुपारीची पाने आणि थेवालाई फुलांची माला भारत सरकारने भौगोलिक संकेत टॅग प्रदान केले असून ते कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे तमिळनाडू राज्यात आहे. यामुळे तमिळनाडूतून जीआय उत्पादनाशी संबंधित एकूण संख्या 62 पोहोचली आहे. तमिळनाडूतील GI tag. Geographical indication tag हा एखाद्या उत्पादनाला त्यांच्या विशिष्ट भौगोलिक उत्पत्ती आणि गुणवत्तेच्या आधारावर दिलेला बौद्धिक संपदा अधिकार आहे. सुरुवात भारतात जीआय टॅग प्रणाली 1999 मध्ये भौगोलिक संकेत नोंदणी आणि संरक्षण कायद्या अंतर्गत सुरू करण्यात आली. हा कायदा 2003 मध्ये लागू झाला. भारतात पहिला जीआय टॅग 2004 मध्ये दार्जिलिंग टीला देण्यात आला. पहिला लक्षात ठेवा, दार्जिलिंग टी. जीआय टॅग भारतीय बौद्धिक संपदा अधिकार कार्यालयाद्वारे जारी केला जातो. जीआय टॅग सहसा 10 वर्षांसाठी वैध असतो, त्याचे नूतनीकरण केले जाऊ शकते. खूप पॉईंट महत्वाचा आहे. जीआय टॅग सहसा 10 वर्षांसाठी वैध असतो. पुढे दुसरा प्रश्न, हिरो आशिया कप हॉकी 25 चे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे बिहारमध्ये करण्यात येणार आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल आरिफ मोहम्मद खान, राजधानी पटना. ठीक आहे. तिसरा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण, Federation of Indian Export Organisation FIEO चे नवीन अध्यक्ष खालीलपैकी कोण झाले आहेत? पाहायला गेलं अश्विनी कुमार होते, आता सुभाषचंद्र रलान नावाचे व्यक्ती आहेत. सुभाषचंद्र रलान एप्रिल 25 मध्ये फेडरेशन ऑफ इंडियन एक्सपोर्ट ऑर्गनायझेशनचे नवीन अध्यक्ष नियुक्ती करण्यात आले. अश्विनी कुमार यांची जागा घेतील आणि 31 मार्च 27 पर्यंत या पदावरती राहतील. ठीक आहे. पुढं चौथा प्रश्न, कोणत्या राज्यातील पारंपरिक आदिवासी हस्तकला असलेल्या कन्नडी पय्यलला भौगोलिक संकेत जीआय टॅग मिळाला जो त्याची अद्वितीय ओळख आणि मूळ जपतो? ठीक आहे, असा प्रश्न विचारलाय. तर कुठल्या दिले आज दोन जीआय टॅग आपण पाहतोय मित्रांनो, दोन्ही जीआय टॅग आपल्यासाठी खूप महत्वाचे. ठीक आहे, तर केरळ राज्याला मिळालेला आहे. काय बघूया आपण, कन्नीडीपिया नावाचा अर्थ आरशाची चटई. ठीक आहे, कारण त्याच्या चमकदार आणि परिवर्तित डिझाईनमुळे ते रीड बांबूच्या मऊ आतील थरापासून बनवले जाते, त्यामुळे ते उत्कृष्ट थर्मल गुण देते, हिवाळ्यात उबदार आणि उन्हाळ्यात थंड. ही कलाकृती प्रामुख्याने इडुक्की, त्रिशूर, एर्नाकुलम आणि पलक्कड जिल्ह्यामध्ये ओराली मन्नन, मुथुवा, मलायन, कादर, उल्लादन, मलायर रायन आणि हिल पुलैया यासारख्या आदिवासी समुदायाद्वारे केली जाते. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, अंटाड फ्रंटियर टेक्नॉलॉजीज रेडीनेस इंडेक्समध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? बघा, हा सुद्धा प्रश्न आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. कितवा क्रमांक लागतो लक्षात ठेवा, तर 36वा क्रमांक लागतो. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न, फोर्ब्सने 39वी वार्षिक जागतिक अब्जाधीशांची यादी प्रसिद्ध केली, त्यात अव्वल स्थान कोणी मिळवले आहे? तर एलन मस्कने अव्वल स्थान मिळवलेले आहे, लक्षात ठेवा, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न, 25 मध्ये कोणती संघटना 76वा वर्धापन दिन साजरा केला गेलेला आहे? तर उत्तर आहे नाटोने केलेला आहे. कोणी केलाय? नाटोने केलेला आहे. नाटोचं फुल नेम काय? नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, उत्तर अटलांटिक करार संघटना. स्थापना 4 एप्रिल 1949. 14वे सरचिटणीस मार्क रुटे. नाटो मिलिटरी कमिटीचे अध्यक्ष राव बाऊर. मुख्यालय ब्रुसेल्स बेल्जियम आहे. आणि 32वा सदस्य देश स्वीडन. म्हणजे नाटोचे एकूण सदस्य देश किती आहेत? 32 देश आहे, हे आपल्याला माहीत पाहिजे, लक्षात ठेवा. ठीक आहे, नाटो ही नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे आठवा प्रश्न, नीती आयोगाने जाहीर केलेल्या वित्तीय आरोग्य निर्देशकात कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे? कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे असा आपला सिंपलसा एक प्रश्न विचारलाय. कोणते राज्य फर्स्ट क्रमांकावर आहे? तर लक्षात ठेवा, ओडिसा राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. भारतीय राज्याचा आर्थिक आरोग्याची समज सुधारण्यासाठी नीती आयोगाने वित्तीय आरोग्य निर्देशांक उपक्रम विकसित केलेले आहे. मित्रांनो, नीती आयोग पूर्णपणे जाहीर करत असतो. ठीक आहे, नीतीचे प्रसिद्ध अध्यक्ष डॉक्टर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, नीती आयोगाचे पूर्णकाळ उपाध्यक्ष एक सदस्य असतात. असं नीती आयोगाचा एक जसं आपण म्हणतो पंचवार्षिक योजना होती, त्याऐवजी आता काय आली मित्रांनो, नीती आयोग आलेला आहे. पंचवार्षिक योजना बंद झाली, नीती आयोग 2014 पासून सुरू झाला, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, तो तिचा स्वतःचा तिसरा कार्यकाळ आता चालू केला. ठीक आहे, पुढे नववा प्रश्न, MotoGP America Grand Prix 25 कोणी जिंकला आहे? ठीक आहे, असा एक सिंपलसा प्रश्न विचारलाय, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे ह्याचं उत्तर सुद्धा. तर बघा, MotoGP America grand prix अधिकृतपणे अमेरिकेची रेड बुल ग्रँड प्रिक्स म्हणून ओळखली जाते. ही एक प्रमुख MotoGP motorcycle शर्यत आहे जी ऑस्टिन टेक्सास येथील सर्किट ऑफ the America येथे आयोजित केली जाते. तर लक्षात ठेवा, इथं विचारलंय की कोण विजेता आहे. ठीक आहे, असे सुद्धा प्रश्न आपल्याला येत असतात आणि हे सुद्धा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचे असतात. मित्रांनो, थोडंसं आपण डिटेल पाहिलं याच्याबद्दल तर ती एक काय म्हणतो आपण एक म्हणजे हे काय म्हणतो आपण त्याला, एक बोलतो ना आपण त्याला मोटरसायकल स्पर्धा आहे, लक्षात ठेवा. आणि मोटरसायकल स्पर्धा पेपरला येतो प्रश्न, कारण की असे प्रश्न भरतीला येणे आवश्यक असतात. त्याचे कोण आहेत? सिंपल्स आहेत. तर फ्रान्सेस्को बेनगिया हे त्याचे विजेता आहे. ठीक आहे. 10वा प्रश्न, फेब्रुवारी 25 पर्यंत भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त रेल्वे स्थानके आहेत ज्यावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला आहे? तर ते राज्य आहे राजस्थान राज्य. सर्वात जास्त मित्रांनो लक्षात ठेवा, सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आलेले आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं तितकंच आवश्यक आहे. राज्यात 275 रेल्वे स्थानकावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यात आले आहे, जे देशातील सर्वाधिक आहेत. गेल्या 5 वर्षात रेल्वेने 1.489 सौर ऊर्जा युनिट्स बसवले, जे मागील 5 वर्षातील 628 युनिटपेक्षा 2.3 पट जास्त आहे. 31 मार्च 25 पर्यंत देशातील एकूण स्थापित सौर ऊर्जा क्षमता 21 गिगावॅट पर्यंत वाढलेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट 11वा प्रश्न, आरबीआयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, असा प्रश्न विचारलाय की आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर कोण झाले, तर उत्तर आहे पूनम गुप्ता. ठीक आहे, संजय मल्होत्रा 26वे आरबीआयचे कोण आहेत? गव्हर्नर जनरल, लक्षात ठेवा. आरबीआयची स्थापना 1 एप्रिल 1935 आहे, लक्षात ठेवा, है ना, 1 एप्रिल 1935 आहे. 1935ला आरबीआय स्थापन होण्यासाठी 1934चा अधिनियम लागू झाला आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1949चा ऍक्ट लागू झालेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, 12वा प्रश्न, भारत आणि जपान यांच्यात कितवी अंतरिक्ष वार्ता टोकियो येथे आयोजित करण्यात आली आहे? कितवी आहे असा प्रश्न विचारला, उत्तर आहे तिसरी आहे. कितवी आहे? तिसरी आहे, लक्षात ठेवा. तिसरी काय म्हणतो मित्रांनो? ठीक आहे, तिसरी अंतरिक्ष वार्ता टोकियो आयोजित करण्यात आली आहे. कुठल्या? भारत आणि जपानमध्ये. 13वा प्रश्न, हरियाणा राज्यातील हिसार येथे महाराजा अग्रसेन यांच्या पुतळ्याचे अनावरण टिंबटिंब यांच्या हस्ते करण्यात आलेले आहेत. आपल्या देशाचे गृहमंत्री सहकार मंत्री अमित शहा यांच्यातर्फे करण्यात आलेले आहे. नेक्स्ट 14वा प्रश्न, कोणत्या राज्यातील औरंगजेबपूर शहराचे नाव शिवाजीनगर करण्यात आलेले आहे? आता आपल्याला वाटतं की महाराष्ट्र असेल, पण महाराष्ट्रात तो राज्य बिलकुल नाही, तर तो उत्तराखंडमध्ये आहे. ठीक आहे, समान नागरिक कायदा करणारं पहिलं राज्य सुद्धा उत्तराखंड आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. औरंगजेबपूरचं नाव आता काय केलेलं आहे मित्रांनो? शिवाजीनगर असं करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ओके. 15वा प्रश्न, नेक्स्ट, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे 4 दिवसाची स्कूल चले हम मोहीम सुरू केली आहे? कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर मध्य प्रदेश राज्याने सुरू केलेली आहे. कुठल्या राज्याने सुरू केली आहे? मध्य प्रदेश राज्य सरकारने सुरू केलेली आहे. हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, असे सुद्धा प्रश्न आपल्याला येतात, लक्षात ठेवा, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 16वा, माधवपूर मेळा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? माधवपूर मेळा लक्षात ठेवा गुजरात राज्यात साजरा केला जातो. ठीक आहे, कोणत्या राज्यात? गुजरात राज्यात साजरा केला जातो. नेक्स्ट मित्रांनो, स्टार्टअप इंडियाला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर उत्तर आहे 9 वर्ष पूर्ण झालेले आहेत. दिनांक 5 एप्रिल 16 रोजी सुरू झालेल्या स्टार्टअप नाही मित्रांनो, स्टँडअप इंडिया का स्टँडअप इंडिया योजनेला 5 एप्रिल 15 रोजी 9 वर्ष 5 एप्रिल 2025 रोजी 9 वर्ष पूर्ण झाली आहेत, जी 5 एप्रिल 2016 सुरू झालेलं आहे. ठीक आहे, एकूण 9 वर्ष पूर्ण झाले स्टँडअप इंडियाला, लक्षात ठेवा. 18वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून बाहेर पडण्याची घोषणा करणारा पहिला युरोपियन देश कोणता? तर उत्तर आहे हंगेरी नावाचा देश आहे जो बाहेर पडलेला आहे. 19वा प्रश्न, टिंबटिंब येथे आयोजित पहिल्या आंतरराष्ट्रीय पेन्शन संशोधन परिषदेचे उद्घाटन भारत मंडपम येथे केंद्र सरकारचे अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांच्या हस्ते झाले. तर कुठे होणार ते? नवी दिल्ली येथे झालेले आहे. भारत मंडपम कुठे? नवी दिल्लीमध्ये. हे सरळ आपल्याला समजतं. आणि ऑलमोस्ट आजकाल सर्वच्या सर्व ज्या घटना आहेत, ज्या परिषद वगैरे आहेत, सगळ्या मोस्ट ऑफ कुठे होतात मित्रांनो? नवी दिल्ली भारत मंडपम मध्ये केलं जातं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 20वा, भारत आणि कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेने भारत युरोप लवचिकता मंच सुरू केला आहे? तर EU म्हणजे युरोपियन युनियनने सुरू केलेला आहे, लक्षात ठेवा, युरोपियन युनियन लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढं आजचा प्रश्न, जगातील टॉप 20 सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये टिंबटिंब भारतीय शहरे आहेत. आजचा प्रश्न आहे म्हणजे जगातील टॉप सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये भारतीय शहरं किती आहेत? 13, 14, 15, 16. आपल्या उत्तर सांगायचं, उत्तर काय असणार आहे? उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर सांगत जा मित्रांनो. आणि आज आपण इथेच थांबू. उद्या बुधवार, उद्या आपण याच टाइमला याच वेळी मित्रांनो. धन्यवाद, thank you.